दर महिन्याला पगार जो करतो, वेतन जे देतो, पेन्शन जे देतो, ते एक सप्टेंबरला देत असतो. म्हणजे ऑगस्ट महिना संपला की एक सप्टेंबरला देतो, सप्टेंबर महिना संपला की एक ऑक्टोबरला सप्टेंबर महिन्याचं वेतन देत असतो. निवृत्ती वेतन असेल किंवा वेतन असेल. पण यावेळेस आम्ही गणेशोत्सवापूर्वी म्हणजेच उद्याच वेतन देण्याच्या बद्दलचा जी आर काढलेला आहे.
नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे आपल्या या खास व्हिडिओमध्ये. आज आपण महाराष्ट्रातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी घेऊन आलो आहोत. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकतीच एक मोठी घोषणा केली आहे. या घोषणेने सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाची लाट उसळली असून त्यांच्या कुटुंबियांनाही मोठा दिलासा मिळणार आहे. कारण अजित पवार यांनी जाहीर केले आहे की सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार उद्याच त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, आपणास माहिती आहेच की सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार हा केवळ त्यांच्यासाठी नसतो, तर त्यावर त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. मुलांचे शिक्षण, घर खर्च, बँकेचे हप्ते, दैनंदिन गरजा या सगळ्यांसाठी पगार वेळेत मिळणे आवश्यक असते. परंतु मागील काही महिन्यांपासून आर्थिक तूट, महसूल कमी किंवा तांत्रिक कारणे यामुळे पगार उशिरा मिळण्याच्या अनेक तक्रारी येत होत्या. या कारणामुळे कर्मचारी वर्गामध्ये नाराजी पसरली होती. मात्र आता अजित पवार यांच्या या घोषणेमुळे कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. सरकारकडे तब्बल वीस लाखांपेक्षा जास्त सरकारी कर्मचारी आहेत. यामध्ये शिक्षक, पोलीस दलातील जवान, आरोग्य विभागातील डॉक्टर, नर्सेस, ग्रामपंचायत ते जिल्हा परिषदेपर्यंतचे कर्मचारी यांचा समावेश होतो. एवढ्या मोठ्या संख्येने कर्मचाऱ्यांचा पगार वेळेत देणे हे सरकारसाठी मोठे आव्हान असते. यासाठी हजारो कोटी रुपयांचा निधी लागतो. पण तरीसुद्धा अजित पवार यांनी खात्री दिली आहे की आर्थिक अडचणी काहीही असल्या तरी सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वेळेत दिला जाईल. मित्रांनो, विचार करा, जर पगार वेळेत मिळाला नाही तर कर्मचाऱ्यांना किती अडचणींना सामोरे जावे लागते. एखाद्या शिक्षकाला त्याच्या मुलाचे फी भरता येत नाही, एखाद्या पोलीस कर्मचाऱ्याला बँकेचा हप्ता द्यायला वेळेत पैसे मिळत नाहीत, तर आरोग्य विभागातील कर्मचारी दैनंदिन खर्च भागवण्यासाठी कर्ज काढतो. या सर्व समस्या लक्षात घेऊनच अजित पवार यांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. यामुळे शालेय शिक्षकांना पगार वेळेत मिळेल, पोलीस दलातील जवानांना दिलासा मिळेल, आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांचे मनोबल उंचावेल, तसेच ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद येथील कर्मचाऱ्यांना सुद्धा वेळेत वेतन मिळणार आहे. हे सर्व कर्मचारीच राज्याच्या यंत्रणेचा कणा आहेत. जर हे समाधानी असतील तरच प्रशासन सुरळीत चालू शकते.
याचवेळी अजित पवार यांनी हेही स्पष्ट केले आहे की पुढील महिन्यांपासून पगार वेळेत मिळावा यासाठी वित्त विभाग, कोषागार आणि बँक यांचा समन्वय साधून स्वतंत्र यंत्रणा उभी करण्यात येणार आहे. म्हणजेच भविष्यात पगार उशिरा मिळण्याची शक्यता कमी होईल. मंडळी, महाराष्ट्र सरकारकडे महसूल गोळा करण्यासाठी जीएसटी, कर, विविध शुल्क यांसारखे स्रोत आहेत. त्याच उत्पन्नातून पगार, पेन्शन, विकासकामे, विविध योजना आणि अनुदाने चालवली जातात. गेल्या काही महिन्यात महसूल घटल्यामुळे सरकारला काही प्रमाणात अडचणी आल्या होत्या. मात्र अजित पवार यांनी स्पष्ट सांगितले की कर्मचाऱ्यांचा पगार हा कधीही थांबणार नाही. सरकारी कर्मचाऱ्यांना वेळेत पगार मिळाल्याने त्यांचा आत्मविश्वास वाढेल. ते निश्चिंतपणे आपले काम करू शकतील. याचा थेट फायदा जनतेलाही होईल. उदाहरणार्थ, शिक्षक वेळेत पगार मिळाल्यामुळे निश्चिंत राहून विद्यार्थ्यांना शिकवतील, पोलीस दलातील कर्मचारी जास्त लक्षपूर्वक सेवा देतील, आरोग्य विभागातील कर्मचारी रुग्णांवर चांगल्या प्रकारे लक्ष केंद्रित करतील. त्यामुळे समाजालाही याचा फायदा होणार आहे. या घोषणेनंतर कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. अनेक कर्मचाऱ्यांनी सोशल मीडियावर आपली प्रतिक्रिया देताना सांगितले की वेळेत पगार मिळणे हे आमच्यासाठी मोठा दिलासा आहे. काहींनी तर म्हटले की सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही खुशखबर खरोखरच महत्वाची आहे. परंतु मंडळी, अजून काही प्रश्न अनुत्तरित राहतात. पुढील महिन्यातही पगार वेळेत मिळेल का? पेन्शनधारकांनाही हाच फायदा मिळणार का? सरकार ही आर्थिक तूट कशी भरून काढणार? आणि यामुळे जनतेवर अतिरिक्त कराचा बोजा येणार का? हे सर्व प्रश्न अजूनही चर्चेत आहेत. तरीसुद्धा अजित पवार यांच्या या घोषणेमुळे सध्या तरी सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. यामुळे कर्मचारी समाधानी होतील आणि त्यांची कामगिरी सुधारेल. शेवटी प्रशासन चालवण्यासाठी कर्मचाऱ्यांचा समाधानकारक पगार हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. मित्रांनो, या निर्णयाकडे आपण फक्त वेतनाच्या दृष्टीने न पाहता एक मोठी प्रशासकीय जबाबदारी म्हणूनही बघायला हवे. कारण कर्मचारी वर्ग समाधानी असेल तरच विकासाची गाडी वेगाने धावेल. मंडळी, या संपूर्ण घोषणेबाबत तुमचे काय मत आहे? खरंच हा निर्णय कर्मचाऱ्यांसाठी दिलासा देणारा आहे का, की ही केवळ एक तात्पुरती घोषणा आहे? तुमचे विचार आम्हाला नक्की कळवा.